नक्की
लोकसभेच्या मतदानाचा पहिला कल निकालाचा आलेला आहे आणि डॉक्टर खासदार अमोल कोल्हे 1.25 लाखाच्या आसपास लीडवर आहेत. काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. नारायणगावकरांनी जो उमेदवार म्हणून आपल्या गावचे उमेदवार म्हणून जे अमोल कोल्हे आहेत ते आज लाख सव्वा लाखाच्या निश्चित स्वरूपात आघाडीवर आहेत आणि एवढ्या मतांनी आघाडीवर असल्यानंतर विजय हा नक्की आहे आणि हा नारायणगावकरांसाठी किंवा आपल्या तालुक्यासाठी निश्चित स्वरूपात अभिमानाचा क्षण आहे.
तुम्ही आणि तुमच्या टीमने प्रचारामध्ये मोठी मेहनत घेतली होती, आज त्याचं चीज झाल्यासारखं वाटतंय.
हा चीज तर झालंच. खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा शरद पवार साहेब असतील, ज्या पद्धतीने भाजपनी पक्ष फोडून कार्यक्रम केले या पक्षांचे आणि हे संपवण्यासाठी प्रयत्न केला, मला वाटतं मतदारांनी मतदानातून त्यांना चोख उत्तर दिले की तुम्ही महाराष्ट्र हा झुकणारा नाही, महाराष्ट्र हा कायम लढणारा आहे. मला वाटतं हा एक संदेश हा दिल्लीला पुन्हा एकदा महाराष्ट्राने दिला आहे आणि निश्चित स्वरूपात नारायणगाव आणि वारुळवाडी या दोनही गावांमध्ये एक मोठ्या जल्लोषाचं वातावरण आज दिसून येते.
महाविकास आघाडीबरोबर शिवसैनिकांची भूमिका या आघाडीत महत्त्वाची होती. सर्व शिवसैनिकांनी चांगलं काम केलेलं आहे.
मी तेच म्हटलं ना, ज्या पद्धतीने पक्षावर आपल्या घाला आला, आपल्या महाराष्ट्रावर घाला आला, ज्या पद्धतीने पेटून उठतंय, बाळासाहेब ठाकरेंनीच सांगितलंय आपल्याला अन्याय सहन करायचा नाही, अन्यायाविरुद्ध लढत राहायचं. आणि मला वाटतं ते ह्या शिवसैनिकांनी सगळ्यांनी दाखवून दिले की तुम्ही आमच्या अंगावर आलं तर आम्ही अंगावर घेतल्याशिवाय राहत नाही. ही आमची रणनीती कायम होती, ही आजही होती, कालही होती आणि उद्याही राहणार आहे.
लोकसभेची निवडणूक संपली, मतदानही झालं, त्यानंतर आज निकालही लागल्यास जमा आहे. आता तयारी विधानसभेची. सोशल मीडियावरती तुमच्या नावाची मोठी चर्चा जुन्नर तालुक्यामध्ये होते, काय तुमची भूमिका राहील?
भूमिका पक्ष सांगेल ती भूमिका असणार आहे, कारण इथं सुद्धा ही जी अन्यायी सत्ता आहे ती सुद्धा अशीच उलटून टाकावी लागणार आहे. कारण इथं सुद्धा ज्या पद्धतीने फक्त खुनशीचं राजकारण इथं नारायणगाव परिसरामध्ये केलं जातं, त्याला सुद्धा निश्चित स्वरूपात तडा द्यायचा आहे, त्याला सुद्धा शह द्यायचा आहे आणि ती सुद्धा सत्ता उलटून टाकायची. यासाठी पक्ष सांगेल ती जबाबदारी आणि पक्ष देईल ती भूमिका.
वारुळवाडीचे सरपंच राजेंद्र मेहेर आपल्याबरोबर आहेत. राजू, काय पहिली प्रतिक्रिया? पहिली प्रतिक्रिया, अमोल कोल्हे 1.25 लाख मतांनी आघाडीवर आहेत.
हो आहे, निश्चित स्वरूपाची बाब आहे, चांगल्या प्रकारची बाब आहे. खरं तर सगळी मेहनत ही सर्व मतदारांची आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थानं लोकांनी चांगला उमेदवार कसा आपल्या गावचा देता येईल. खरं तर तुम्ही पाहिलं असेल ज्यावेळेस नारायणगाव वारुळवाडीची जी गाव बैठक झाली त्याची प्रतिक्रिया होती आणि पूर्ण तालुक्यानेच उचलून धरली. यामध्ये महाविकास आघाडीचं मोठं श्रेय आहे.